सांगली महापालिकेची मुख्य प्रशासकीय इमारत उभी करण्याची मागणी आमदार इद्रिस नायकवडी. आमदार इद्रिस नायकवडी यांची मातृसंस्था असलेली सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची प्रलंबित नवीन मुख्य प्रशासकीय इमारतीबाबतीत शासनाचे लक्ष वेधले गेले. इमारतीबाबतीत शासनाला पाठपुरावा करून इमारत पूर्णत्वास आणणे याकरिता प्रयत्न करणार असल्याचं निवेदन विधान परिषदेत आमदार इद्रिस नायकवडी यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय कार्यालय एकाच ठिकाणी आले आहेत, पण सांगली मिरज कुपवाड महापालिकेची मुख्य प्रशासकीय कार्यालय हे अद्याप नगर परिषदेच्या इमारतीमध्ये सुरू असल्याची खंत आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी व्यक्त केली. विजयनगर या ठिकाणी कृषी खात्याची जमीन उपलब्ध असून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष मागणी असलेली सांगली महापालिका मुख्य प्रशासकीय इमारत उभी करावी अशी मागणी आहे.
माझ्या भागातल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा संदर्भ देईन आपणाला की तिथं देखील आज स्वतःची जागा नाही आहे. जी मूळ जागा होती नगर परिषदेची, नगर परिषदेची इमारत होती त्यातच चालू आहे. पण ह्या जबाबदाऱ्या सुद्धा आपल्याच आहेत, राज्य शासनाला हे ढकलता येणार नाही किंवा झटकता येणार नाही ही जबाबदारी. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पलीकडे असणारी कृषी खात्याची जमीन ती घेणं आणि तिथं व्यवस्थितपणानं सगळ्या जिल्ह्याचं सगळं सेंट्रलाइज तिथं होतंय. तिथं आपल्याला पाहतोय आपण जिल्हाधिकारी कार्यालय, नवीन प्रशासकीय भवन, न्यायालय, जिल्हा न्यायालयांच्या इमारती उभ्या आहेत. फक्त उभी राहिली नाही ती फक्त एक महापालिकेची सांगली महापालिकेची इमारत उभी राहिलेली आहे आणि ती अत्यावश्यक आहे, कारण ती सेंट्रल जागेला आहे, कारण तिन्ही शहराचा मध्य तिथं आहे. त्यामुळे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहणं अत्यंत आवश्यक आहे.
Bureau report S B N Marathi, Sangli.